मस्तपैकी मिळाली. बघा, एक टाना टाना, हे बघा, एक टाना मित्रांनो, आज जी काही फिशिंग मित्रांनो बघा, आज आपण cooking करणार आहोत.
तर बघा तर
हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, <laughs> बघा थोडी जागा बदलली आपण, तर पहिलाच पागावला काढला आहे आणि बघा मस्तपैकी मिळाली. बघा चला, म्हणजे आपलं cooking होणार, बोनी होली.
बोनी झाले.
त्याच्या आपण लॉक कर nilesh,
आपला हा जो श्रावण आहे या खेकड्याने आपण सोडणार आहोत आज.
बरोबर. आज श्रावण सोडणार आपण खेकड्याने.
आणि तिथं आपण गॅस बीस घेऊन आलोय मस्त, इकडे cooking बिकिंग करताना दाखवणार तुम्हाला.
इथेच बस, इथेच लाईव्ह cooking करणार आम्ही मस्तपैकी. चल तर बघा मित्रांनो, nilesh कोलंबी पकडतोय, कोलंबी पकडतोय आणि कोलंबी पकडतोय तो nilesh.
गेला एक गेला.
आणि बघा त्याने आता किती पकडले ते बघा. चौथा कुठे गेला? हा बघा, हे टाना टाना, हा 1 2 3 4, 4 पकडलेत मस्तपैकी. तर बघा मित्रांनो, आज जी काही फिशिंग केली आपण तिची आपण लाईव्ह क्रॅबिंग करणार आहोत, तिला शिजवणार आहोत मस्तपैकी. आम्ही शेगडी बिगडी सगळे आणले मस्तपैकी एकदम, आणि इथेच त्याला cooking करून खाणार आहोत. तर बघा जास्त काही मी मेहनत नाही घेतली, कारण की आज पाणी आम्ही लेट होतं, त्याच्यामुळे बघा फक्त कोलंबी मिळाली, 2 khekade मिळाले व्यवस्थित असे. हे बघा.
फर्स्ट टाइम असं झालंय, पण विषय असा हार्ड आहे की आज आम्हाला cooking करून खायचंच आहे. श्रावण संपलाय आमचा.
त्याच्यामुळे आम्ही काही जास्त वेळ केलं नाही क्रॅबिंग वगैरे, जेवढं मिळालं तेवढंच. बघा तर मित्रांनो बघा, आज आपण cooking करणार आहोत. जे काय फिशिंग केली आहे ना ती cooking करणार आहोत. ही बघा, ही मित्रांनो शेगडी आहे. हिला शेगडी दाखव. ही बघा, ही शेगडी आहे आपली. हिला आपण कॅम्पिंगसाठी यूज करतो, बरोबर. बघा ही शेगडी आहे आणि तिचा गॅस स्टँड असतो का तिला, तो बघा तो तिचा गॅस आहे. तिचे उभी कर तिला, फ्लॅट ठिकाणी ठेव. तो बघा nilesh पूर्ण रेडी करतोय. तो गॅस आहे, तो बघा गॅस त्याने तिथे फिट केला. झाली फिट, दाखव एकदा. हे बघा मित्रांनो, गॅस लावला त्याने आणि सगळी झाली फिट, बरोबर. हे घे nilesh, आता तू चालू कर. माचीस लागणार त्याला डायरेक्ट.
डायरेक्ट डायरेक्ट उंबट सोहा.
बघा त्याला माचीस बघा फ्लेम रेडी झाली आहे मस्तपैकी. हे बघा फ्लेम रेडी झाली आहे जबरदस्त.
आणि किती तास चालते nilesh?
2 तास, एक बाटला 2 तास चालते.
एक बाटली आहे ना ती सिलेंडरची, ती 2 तास चालते. थोडंसं पाणी टाक, थोडंसं
नाही, सध्याला भरपूर झालं, नंतर टाकू पाहिजे तर आपण.
हे बघा nilesh चं गरम मसाले वगैरे त्याने आणलेच सगळे. बघा गरम मसाला, मीठ मसाला, हा cooking किट आहे मित्रांनो.
माझा cooking किट आहे
हे काय हळद मसाला, तो बघा मसाला आणि मीठ.
मसाला, सगळं ते मिक्स झालं आहे आपटून आपटून.
ओके, पाणी तापलं बघ कसं राप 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 एकदम. बस जास्त नको टाकू, तिखट नको, तिखट होईल नाही तर मग.
खारट होईल, बाकी काय नाही. मिक्स झालं ना सगळं.
तेलाची नाम नाही ना, फक्त तेल नाही ना, बरोबर.
तेल काय करायचं आहे?
हे बघा मित्रांनो, मॅगी मसाल्यासारखा वास येतोय. हे पूर्ण किट आहे, ट्रॅकिंगला जातो त्यासाठी nilesh कडे असतं ते. आणि हा पूर्ण ट्रॅकिंगचा किट आहे. तर तो म्हणाला आज आपण लाईव्ह cooking करू. ओके, काय बोलत होता nilesh तू?
तर आज कसं आपला श्रावण सुटतोय, मंगळवारी चतुर्थी आहे, पण आपल्याला बाप्पाचं दर्शन झालं आगमनाच्या दिवशीच, त्याच्यानंतर श्रावण सुटलेला आहे. पण संधी आज आपल्याला आज भेटली आहे. ओल्या खूप दिवस गावी होता, गावी आल्यानंतर आहे बघा आम्ही सोबत परत एकदा भेटलो आहे आणि फुल धमाल. पण आजच्या डेला आपल्याला काय khekade वगैरे काय लागलेले नाही आहेत.
हे बघा मित्रांनो,
फुल cooking.
हे बघा मित्रांनो, मस्त घरगुती असा मस्त वास येतोय.
हा झणझणीत वास येते एकदम.
स्पून ना, लाकूड काढ, लाकूड काढ एक.
ह्याचं नको.
बघा मित्रांनो,
हा सोडला बघ.
मस्तपैकी आज लाईव्ह cooking. तर nilesh चाललाय तिकडे एका स्पूनचा जुगाड करायला. हे बघा मजा आली. हे बघा nilesh, झालंय का बघा आपलं जेवण?
Yes yes.
बंद कर मग, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद. थांब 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 थांब, कपडा घेतो, मागचा कपडा घे. हा ती पिशवी घे ना ती.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
पहिले झिंगा prawns. हे जे prawns आहेत ते आपण चापून काढलेले आहेत इथे हाताने. मसाला वाटण कुटण करतो ना, त्याच्यापेक्षा हे असं खायला मजा येते.
मजा येते ना.
आणि ते पण असं कुठं तरी अनोख्या ठिकाणी खाडी बिडीवरती सुपर एकदम.
जबरदस्त. चला मित्रांनो, आता आमचे मोठा खेकडा दाखवा बघा.
हे बघा, झापूक झुपूक मस्त एकदम. आणि आता आपला श्रावण सुटलेला आहे.
<laughs> जबरदस्त, ऑसम एकदम.